आणि दुसरा जो आहे की याने फितुरी केली खंडोजी खोपड्यांनी त्या अफजल खानाच्या वेळेला, याला मदत केली होती शिवाजीराजांनी. हा उतरोळीचे देशमुखीबद्दल, या भोरक्याजवळ उतरोळी म्हणून गाव आहे बघा, तिथले जे उतरोळीचे देशमुखीबद्दलचा वाद चालला होता, शिवाजी महाराजांनी याला मदत केली. पण एवढं असून ती मदत मनात न आणता हा माणूस अफजल खानाला जाऊन मिळाला आणि मग तो नंतर मुजऱ्याला यायला लागला. त्याची रदबदली कान्होजी जेध्यानी केली, पण तरीसुद्धा शिवाजीराजांना डाचत होतं की यानं फितुरी केली आहे, याला शिक्षा तर झालीच पाहिजे, आणि कान्होजींनी रदबदली केली म्हणून एक दिवस हा आला असताना महाराजांनी त्याचा एक हात आणि एक पाय तोडून टाकला तिकडे. मग कान्होजी आला ओरडत, कान्होजी जेधे ओरडत आले की मी रदबदली केली असताना तुम्ही कशाला याला अशी शिक्षा केली. तर शिवाजीराजे म्हणाले याचा गुन्हा तर मस्तक मारायचाच आहे, पण तुम्ही रदबदली केली म्हणून एका हाताने एका पायावर सोडून दिला याला म्हणून ते. पण नाहीतर त्याला शिक्षा खरं म्हणजे मृत्यूदंड ही एकच शिक्षा त्याला होती. पण त्यांनी या सगळ्या नैतिक मूल्यांवर शिवाजी महाराजांनी कोर ते कोर व्हॅल्यूज आहेत त्या सगळ्या. शेवटी शेवटी आपल्या व्हॅल्यूज कशा असतात, आपल्याकडे क्वालिटीज कशा असतात, आपण त्या क्वालिटीज डेव्हलप कशा करायच्या, आपल्याच व्हॅल्यूची जाणीव आपल्याला होणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं सगळ्या.